महाडमधल्या आसनपोई गावामध्ये गणपतीनिमित्त लेझीमची स्पर्धा रंगली आहे. प्रथम क्रमांकाचा या स्पर्धेमध्ये गांधारपाले येथील शिवबा लेझीम पथक हे मानकरी ठरले. महाडमध्ये गणेशोत्सवानिमित्त तालुक्यातील आसनपोई गावातील नवतरुण क्रीडा मंडळाच्या वतीने लेझीम स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या स्पर्धेमध्ये गांधारपाले येथील शिवबा लेझीम पथक यांनी प्रथम क्रमांक पटकावला आहे. कोकणामध्ये गणपती हा सण मोठ्या धूमधडाक्यामध्ये साजरा केला जातो. तर गणपतीमध्ये विविध प्रकारचे नृत्य आणि खेळ देखील आयोजित केले जात असतात. त्यामध्ये सर्वाधिक बाल्या नाच हा कोकणात नाचला जातो. मात्र सध्याच्या काळात डीजे डॉल्बी आणि बँजो पार्टीवरच तरुणाईंनी जास्त भर देत आहे. पण कोकणातील पारंपरिक खेळ लेझीम नाच हा महाड पोलादपूरमध्ये सर्वाधिक प्रसिद्ध आहे. कोणत्याही उत्सवात, सणांमध्ये, जयंतीमध्ये, महाशिवरात्रीमध्ये तसंच लग्न समारंभात खालुबाच्या तालावरती या दोन तालुक्यांमध्ये लेझीमच सर्वाधिक खेळला जात असते. आसनपोईमधील नवतरुण क्रीडा मंडळ गेली अनेक वर्ष सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करत आहे. यंदा या नवतरुण क्रीडा मंडळाच्या वतीने लेझीम स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या लेझीम स्पर्धेमध्ये तालुक्यातील आठ निवडक संघांनी सहभाग घेतला होता. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झालेल्या या स्पर्धेमध्ये गांधारपाले गावाने आपलं लेझीम नृत्य पारंपरिक पद्धतीने नाचून प्रथम क्रमांक पटकावला. तर आकर्षक ट्रॉफी आणि दहा हजार रुपये रोख रक्कम पारितोषिक देऊन त्यांना गौरवण्यात आलंय. द्वितीय क्रमांकाचे नातेगावच्या लेझीम पथकाने तर तृतीय क्रमांक कालभैरव गिरगाव यांनी पटकावलाय. या स्पर्धेत उत्तेजनार्थ म्हणून चांबारखिंडमधील महिला लेझीम पथकाला गौरवण्यात आले आहे. यावेळेस गावातील प्रतिष्ठित ज्येष्ठ नेते, लोकप्रतिनिधी आणि गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते.